चालू झालेली आहे. तर त्या दौडीचं सर्व गावातील ग्रामस्थांनी चांगल्या उत्साहात स्वागत केलेलं. पण दुर्दैव असं आहे, ही दौड साजरी करण्यासाठी भिडे गुरुजी या नावाच्या व्यक्तीनं आपलं आयुष्य झिजवलंय, पण ते समाजासाठी अज्ञानी राहिलेले आहेत. हे मोठं दुर्दैव आहे. आज आपल्या देशात आपला हिंदू समाज मोठ्या संख्येने आहे, पण दुर्दैव आहे की हिंदू समाज फक्त सणापुरता एकत्रित येतोय, श्रद्धेने एकत्रित येत नाही. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. आज भिडे गुरुजी सारख्या व्यक्तींना आपलं आयुष्य झिजवलं. आज हिंदू तरुण आपला व्हॉट्सअप, फेसबुक, स्टेटस आणि रील्स ह्याच्यातच गुंतलेला आहे. आज ज्या पद्धतीने आपण दुर्गामाता दौडीमध्ये पहाटेचं इथं एकत्र जमलेलो आहे, अशाच पद्धतीने आपलं देव देश धर्माचं रक्षण करण्यासाठी तरुणांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. या निमित्तानं आम्ही निपाणीमध्ये दुर्गाबाहिनीचं एक शिबिर घेत आहोत. यामध्ये मुलींना संरक्षणाची खूप काळाची गरज आहे. आज आपण सगळीकडे बघतो की लव जिहादला किती मोठ्या प्रमाणात आपल्या हिंदू भगिनी म्हणजे बळी पडलेले आहेत. रस्त्यानं जाताना त्या मुलगीची हत्या होत असते, शंडासारखा आणि हंडगासारखा आपला हिंदू तरुण तिथं बघत बसतोय. कुठल्याही हिंदू तरुणाच्या मनात येत नाही की जाऊन त्या मुंडकं छाटावं. आपल्या आईवरनं आपल्याला शिवी दिली तर आपण समोरच्याची गळफट बोलतोय, पण आपली मानलेली ती मराठा समाजाची असून दे, लिंगायत समाजाची असून दे, मातंग समाजाची असून दे किंवा चांभार समाजाची असून दे, कुठलीही जर हिंदू तरुणीचं कुठला लागत असेल तर आपण तिचे डोळं काढायची धमक आपल्या तरुणांच्यात नाही. हे दुर्दैव आहे आणि हे दुर्दैव मिटवण्यासाठी दुर्गामाता दौड आणि बलिदान मास भिडे गुरुजींनी चालू केलेले आहेत. तर तुमच्या गावातील सर्व तरुणांना, सर्व नागरिकांना मी या दुर्गा दौडीच्या वतीनं आवाहन करतोय की तुमच्या गावातच नाही तर आजूबाजूच्या परिसरात कुठल्याही हिंदू तरुणीवर कुठेही अत्याचार होत असेल, होय ती माझी बहीण आहे, होय ती माझी आई आहे,
असा आपण स्वाभिमान ठेवून त्या ठिकाणी त्या लांड्या धमक आपली पाहिजे. तर आज विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, शिवप्रतिष्ठान असेल किंवा इतर हिंदुत्ववादी कुठल्याही संघटना असेल, तुम्हाला पोलिसांची मदत पाहिजे असेल तर विनामूल्य मदत द्यायला आज संघटना तयार आहेत. फक्त आम्हाला हंडगा तरुण नको आहे, देशासाठी धर्मासाठी लढणारा तरुण गरजेचा आहे. हाच हा उद्देश दौडीचा आहे. दौडीचा उद्देश म्हणजे असा नाही की रील करायचं, आज स्टेटस ठेवलं, आज पुष्प माझं पाचवा आहे, मी फेसबुकला ठेवलं, व्हॉट्सअपला ठेवलं, ह्याच्यासाठी दौड आपण काढत नाही. तर दौडीचा मुख्य उद्देश गुरुजींचा हाच आहे की कुठेही हिंदू धर्मावर अत्याचार होत असेल, देवाधर्मावर अत्याचार होत, होत असेल तर तिथे हिंदूंना उत्तर देणं गरजेचं आहे. आज आपल्या व्हॉट्सअप असेल, मोबाईल असेल, फेसबुक असेल, आपण बघतोय आपल्या व्हॉट्सअपला आपल्या देवतेचे विटंबन होतोय, पण हांडग्यासारखा आमचा तरुण तिथं स्माइल्याने बघतोय ते, पण त्याला धमक येत नाही, तू माझ्या देवतेचं काय विटंबन केलास. हेच तुम्ही जर मुस्लिम तर दोन वर्षापूर्वी राजस्थानला एकट्याचा गळा कापला त्यांनी, त्यांच्या धर्माबद्दल बोलायची कुणाची धमक नाही, पण आम्ही हांडगे आहोत, आम्ही शंड हिंदू आहोत म्हणून आमच्या देव देवतेंच्यावर धर्माच्यावर बोलतात. हे सगळं बोलू नयेत तर ही पिढी निर्माण व्हावी म्हणून भिडे गुरुजींनी दौड चालू केलेली आहे. तर आमची विनंती आहे तुमच्या एकलकोंडी गावातील तरुणांना.